मंडळी, इंग्रजी बायको गुड नाईट डार्लिंग म्हणते, हिंदी बायको शुभरात्री म्हणते, मुस्लिम बायको शब्बाखेर म्हणते आणि marathi बायको त्या मोबाईलला काडी लावा, झोपा आता म्हणते. मंडळी, खाजगी बँकवाले इतक्या सुंदर सुंदर पोरी कामाला ठेवतात की मी गेलो होतो खाते बंद करायला आणि शेवटी पर्सनल लोन घेऊन आलो. <laughs> मंडळी, जेव्हा बायको विचारते, अहो एक प्रश्न विचारू का, राव एका मिनिटात सगळ्या चुकीच्या गोष्टी आठवतात. <laughs> मंडळी, मी आयुष्यात एक चांगलं काम केले. एक आजोबा रस्त्यानं हळूहळू चालले होते, त्यांच्या पाठी कुत्रा सोडला. मंडळी, त्यामुळे ते लवकर घरी पोहोचले. तुम्ही केले का कधी कुठले चांगले काम? <laughs> मंडळी, बायकोची नेहमी कदर करा. जी एक साडी पसंत करायला अख्खे दुकान पालथे घालते, तिनं तुम्हाला पसंत केले. <laughs> मंडळी, तुम्ही कितीही मोठ्या इंग्रजी शाळेत शिका, पण मतदान करायला शेवटी marathi शाळेतच जावं लागते. <laughs> मंडळी, शब्दाने शब्द वाढतो, वाद निर्माण होतात आणि शब्द थेट काळजाला जिवारी लागतात, म्हणून शक्यतो मारामारी करूनच प्रकरण मिटवावे. मंडळी, एखादी आंधळी लंगडी कशी बी चालेल, पण मामाच्या पोरी बरोबर अजिबात लग्न करू नका. मेहुण्यांना दाजी म्हणत ना जिजू म्हणत, अजिबात भाव देत नाहीत राव. <laughs> मंडळी, आईने मला रेशन आणाय पाठवले, मी रेशनचं धान्य परस्पर विकून टाकले आणि घरी सांगितले आधारचा अंगठा लागत नाहीये. <laughs> मंडळी, डॉक्टरचे दुसरे नाव भलेही देव आहे, पण सर्व परिचित नाव मात्र लुटेरा आहे. <laughs> मंडळी, नातं हृदयापासून असलं पाहिजे, रक्ताचं नातं तर डासांबरोबर पण होतं. <laughs> मंडळी, जर कोणती मुलगी तुम्हाला भाव देत नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुम्ही माणूस आहात, वस्तू नाही. <laughs> मंडळी, आज मी स्वतःलाच शाल पांघरून सन्मानित केले. काय करणार, थंडी जास्त आहे ना. <laughs> मंडळी, मुलगी शिकली तर प्रगती झाली नाही, मुलगा शिकला तर काय होईल? दुसरं काय नाही, त्याच प्रगतीचा नवरा होईल. <laughs> मंडळी, आयोडेक्स आणि मुआ कंपनीवाले फक्त स्त्रियांचीच कंबर दुखलेली दाखवतात, जणू काही पुरुषांची कंबर अंबुजा सिमेंटने बनवलेली असते का? <laughs> मंडळी, मी पप्पांना बोललो मला गाडी घेऊन द्या. पप्पा म्हणाले मग दोन पाय कशाला दिलेत? मी म्हटलं एक किक मारायला आणि एक गेअर दाबायला. लय हाणला राव पप्पांनी. <laughs> मंडळी, जरी कोरोनाने धुमाकूळ घातला होता तरी सुद्धा डेंजर आजारामध्ये अजूनही जुलाबच नंबर 1 वर आहे. आणि जोरात पळ, मास्क पण वापरू शकत नाही राव. <laughs> मंडळी, जर तुम्हाला कधी जीवनाचा कंटाळा आला तर तुमच्या मित्रांचा फोटो बघा आणि विचार करा, जर हे बिनकामी लोक आनंदात आहेत तर मी का दुःखी असावे? <laughs> मंडळी, लग्नाच्या खूप वर्षानंतर सुद्धा बायको तुमच्यावर संशय घेत असेल, चोरून तुमचा मोबाईल बघत असेल तर समजा तुम्ही अजून हँडसम आहात. <laughs> मंडळी, बायकोचा फोटो जवळ ठेवा. तुम्ही प्रॉब्लेम मध्ये असाल तेव्हा तिचा फोटो बघा आणि मनातल्या मनात बोला, मी ह्या प्रॉब्लेमला हँडल करू शकतो तर जगातले कोणतेही प्रॉब्लेम हँडल करू शकतो. <laughs> मंडळी, मला चहाची तलप आली की मी फेसबुकवर एखाद्या मुलीचा फोटो डाउनलोड करतो, शेजारी पाजारी जाऊन विचारतो, तुमच्या मुलाला चालते का बघा, चहा नाशा फुकटात होऊन जातो. <laughs> मंडळी, हल्ली बायकांवर कामाचा खूपच लोड येतो. जसे मुख्य अधिकारी ना उपअधिकारी किंवा सहाय्यक अधिकारी असतात मंडळी, तसे मुख्य पत्नीला मदत करण्यासाठी उपपत्नी आणि सहाय्यक पत्नी असायला हवी. त्यावर आपलं काय मत आहे राव? मंडळी, यावर चर्चा व्हावी. <laughs> मंडळी, बायको कटकट करते म्हणून भरल्या ताटावरून उठलेलं बरेच जण बघितले, पण भरलेल्या ग्लासावरून उठल्याची आजपर्यंत इतिहासात एक पण नोंद नाही. <laughs> मंडळी, बायको आजारी पडल्यानंतर तिला दवाखान्यात नेण्याऐवजी तिला साड्यांच्या दुकानात न्या, पटकन गुण येतो. आणि ताबडतोब गुण यायला हवा असेल तर सोनाराच्या दुकानात न्या. <laughs> मंडळी, जर एखादी बाई साधी सुधी असेल तर तिला गाय म्हणतात आणि एखादा पुरुष जर साधा असेल तर त्याला गाढव म्हणतात. बिचाऱ्या पुरुषांच्या बाबतीत एवढा भेदभाव कराव. <laughs> मंडळी, यमराज एका बाईला न्यायला आल्यावर बाई म्हणाली, मला फक्त 2 मिनिटं द्या, मला स्टेटस टाकायचे आहे, यमलोकात प्रवास. हे ऐकून यम बेशुद्ध पडला. <laughs> मंडळी, मी गेल्या 20 वर्षापासून गीतेची शिकवण ऐकत आहे, कारण गीता माझी बायको आहे. <laughs> मंडळी, शांती कोणाच्या घरात राहते? ज्या घरात नवरा बायको दोघंही मोबाईल वापरण्यात बिझी असतात त्या घरात शांती राहते, भांडणे होतच नाहीत. <laughs> मंडळी, सूर्यास्त झाल्यावर आपल्या बायको बरोबर कधीही भांडू नये, कारण जुनी जाणती लोक सांगतात सूर्यास्त झाल्यावर असुरी ताकद डबल होत जाते. <laughs> मंडळी, ऑनलाईन असताना सगळेजण व्हॉट्सअपवर एकच मेसेज पाठवतात, काय करत आहेस? आता ऑनलाईन असताना मोबाईलमध्येच बघत असणार ना. <laughs> मंडळी, तुमच्यात काय कमी आहे ते शोधायला आत्मनिरीक्षण नाही तर लग्न करा. तुमची बायको फक्त तुमच्यातल्या नाही, तुमच्या अख्ख्या खानदानामधल्या कमी काढून दाखवेल. <laughs> मंडळी, ब्रिटिशांच्या काळात जर बायकांना स्कूटी चालवायला दिली असती तर या बायकांनी रोज 50 एक तरी इंग्रज देशातून कमी केले असते. <laughs> मंडळी, सगळ्या दुनियेवरचा विश्वास त्याच वेळेला उठून जातो जेव्हा फेसबुकवर मोठ्या मोठ्या पोस्ट टाकणारे लोक कस्टमर केअरला मराठीसाठी 2 दाबतात. मंडळी, कस्टमर केअर वालीने विचारले, मी तुमची काय मदत करू? मी म्हटले, त्या शेजारच्या पिंकीचा नंबर दे. <laughs> मंडळी, जेव्हा कस्टमर केअर वालीने म्हटले तुमचा कॉल आमच्यासाठी महत्वाचा आहे, तेव्हा खरी स्वतःची किंमत कळली राव. नाहीतर या घरच्यांनी मला नालायक बनवून ठेवला होता. <laughs>
अरे चिक्या, दळणवळण म्हणजे काय?
दळणवळण म्हणजे एखादी मुलगी दळण घेऊन जाताना आपण तिला वळून वळून बघणे. मंडळी, पहिले मी भाड्याच्या घरात राहत होतो, नंतर मी घरमालकाला शेअर मार्केटची माहिती दिली, आता आम्ही दोघं पण भाड्याच्या घरात राहतो. <laughs> मंडळी, आपला गण्या फॉग दिवो लावून परीक्षेला गेला. पेपर संपेपर्यंत मॅडम जवळच उभ्या राहिल्या आणि काय गण्या नापास झाला. मंडळी, लग्नासाठी नवरा बायकोचे 36 गुण जुळण्याची काही गरज नाही, गुण सासून सुनेचे जुळले पाहिजेत. नवऱ्याचे काय, तो लग्नाआधी आईचा वाघ असतो आणि लग्नानंतर बायकोचा बैल होतो. <laughs>
चिक्या, नेहमी खरं बोलावं. तुला काय वाटतं?
मंडळी, खोटं बोलून पाप लागतं, पण खरं बोलून वाट लागते. मंडळी, आज सकाळी बायकोला विचारले, तुला हँडसम नवरा आवडतो का हुशार नवरा आवडतो? बायको म्हणाली, दोन्हीही नाही, मला तुम्हीच आवडता. मी याला माझा अपमान समजू की प्रेम समजू? <laughs> मंडळी, एखादी मुलगी आवडत असेल तर तिला तू मला आवडतेस असे डायरेक्ट सांगून टाका. मंडळी, उगाच जॅम्ब्युलन्स सारखे तिच्या प्रत्येक पोस्टला वाव वाव करत बसू नये. <laughs> मंडळी, 90 वर्षाचे आजोबा मेल्यानंतर स्वर्गात पोचले. तिकडे सुंदर सुंदर अप्सरा नाचताना पाहून धाय मोकलून रडू लागले. म्हणाले, योगा आणि व्यायामाच्या नादी नसतो लागलो तर मी केव्हाच इथं पोचलो असतो. <laughs> मंडळी, प्रत्येक मुलीचे दोन प्रॉब्लेम असतात. पहिला, नालायक बघतोय बघ कसा. दुसरा, नालायक बघत पण नाहीये. आता त्या बिचाऱ्या नालायकानं करावं तरी काय? मंडळी, सगळे महागले, पण काडीपेटी अजून 1 रुपयावर ठाम आहे, कारण आग लावणाऱ्यांची किंमत कधीही वाढत नसते. <laughs> मंडळी, पुण्याहून गोव्याला जाणारे विमान वादळात अडकले. सगळे प्रवासी घाबरले आणि पायलटने पण इच्छाशक्ती सोडली. एका माणसानं पायलटला बाजूला करून स्वतः विमान गोव्याला सुखरूप उतरवले. त्याचा सत्कार झाला. जेव्हा त्याला विचारले की तू कोण, तेव्हा तो म्हणाला, मी पुणे पीएमटीचा ड्रायव्हर आहे. जो पुण्याच्या रस्त्यावरून गाडी चालवतो त्याला वादळ काय चीज राव. मंडळी, लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका, कारण लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. <laughs> मंडळी, तुम्ही कितीही WWE बघा, पण जी मजा गल्लीतली भांडणं बघण्यात आहे ती कशातच नाही. <laughs> मंडळी, पहिल्या काळी जोड्या स्वर्गात बनायच्या, आजकाल जोड्या वर्गात बनतात. <laughs> मंडळी, रोज सफरचंद खाणी डॉक्टरला दूर ठेवा. तर मग डॉक्टरच्या बायकोने सफरचंद खावं की खाऊ नये? <laughs> माझ्या सगळ्या ताई, दादा, मावशी आणि काका, आमच्या व्हिडिओना लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हाय बटन दाबून मला खूप खूप आशीर्वाद पण द्या.